समजा तुमच्या घरात कोणाचं लग्न आहे किंवा तुमच्या मित्रमंडळींचं कोणाचं लग्न आहे आणि त्यांना लग्नपत्रिका बनवायची आणि त्यांना व्हॉट्सॲपवरती सेंड करण्यासाठी एक खास लग्नपत्रिका बनवायची, पण त्यासाठी काही चार्जेस द्यावे लागतात त्याला. पण मित्रांनो, तुम्हाला चार्जेस द्यायची अजिबात गरज नाही. अशी मी तुम्हाला एक फ्री वेबसाईट सांगणार आहे ज्याच्यावरून तुम्ही फ्रीमध्ये ही लग्नपत्रिका बनवू शकता आणि खूप चांगल्या क्वालिटीमध्ये बनवू शकता. कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगतो. त्याआधी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला देखील नक्की लाईक करा. सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला Google Chrome ही वेबसाईट ओपन करायची आहे आणि त्याच्यामध्ये iloveinvite.com ही जी वेबसाईट आहे ती सर्च करायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने वेबसाईट ओपन होईल. तुम्ही इथं पाहू शकता खाली खूप सारे ऑप्शन्स तुम्हाला इथं दिसत आहेत, पण तुम्ही सिम्पली याच्यावरती क्लिक करा 3 लाईन्सवरती आणि याच्यामध्ये इन्व्हिटेशन कार्डवरती क्लिक करा आणि खाली आल्यानंतर तुम्हाला इथे एक ऑप्शन दिसेल मराठी वेडिंग इन्व्हिटेशन, याच्यावर क्लिक करा. त्याच्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. याच्यामध्ये खूप सारे ज्या टेम्पलेट्स आहेत ते तुम्ही इथं पाहू शकता. काही काही फोटोजच्या देखील टेम्पलेट्स आहेत, पण त्या ज्या टेम्पलेट्स आहेत त्या पेड आहेत. याच्यामध्ये काही फ्री देखील टेम्पलेट्स आहेत, काही पेड देखील आहेत. तुम्ही इथं पाहू शकता इथं देखील एक फ्री आहे. म्हणजे याच्यामध्ये फ्री आणि पेड अशा दोन्ही पद्धतीच्या ज्या टेम्पलेट्स आहेत त्या आहेत. आपण आता सिम्पली जी फ्री टेम्पलेट आहे त्याला क्लिक करूया आणि इथं एडिटचा ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करूयात. त्याच्यानंतर खाली इथं यायचं आहे तुम्हाला. इथं तुम्हाला पूर्ण जी तुमची पत्रिका आहे, जी निमंत्रण पत्रिका, ते तुम्हाला इथे दिसेल आणि खाली इथं ऑप्शन येईल की तुम्ही कुठं काय एडिट करायचं आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता जे नवरीचं नाव आहे ते इथं प्रतिज्ञा आहे ते तुम्ही इथं चेंज करू शकता. वरती नवरदेवाचं नाव आहे इथं, तर तिथं तुम्ही ते चेंज करू शकता. समजा मी इथं नवरदेवाचं नाव चेंज करतो. समजा मी आता नाव चेंज केलेलं आहे, एवढंच नाव चेंज करतो. तुम्ही इथं पूर्ण जे नाव आहे ते सगळे चेंज करू शकता तुम्ही याच्यामध्ये. आणि सगळ्यात खाली यायचं आहे तुम्हाला इथं प्रिव्ह्यूचं ऑप्शन दिसेल, त्या प्रिव्ह्यूवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर थोड्या वेळासाठी जी वेबसाईट आहे ती लोड होईल. लोड झाल्यानंतर तुम्हाला इथं तुमची जी पत्रिका आहे ती पाहायला भेटेल. मी इथं फक्त राजू म्हणून नाव चेंज केलं ते तुम्हाला इथे दिसत आहे. तुम्ही सगळं नाव इथं जे आहे ते चेंज करू शकता आणि तुमची निमंत्रण पत्रिका आहे ती बनवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला खाली सिम्पली यायचं आहे. तुम्हाला इथं डाउनलोड इमेज किंवा डाउनलोड PDFचा ऑप्शन मिळेल. तुम्ही काहीही करा. आता समजा मी डाउनलोड इमेज करतो. ओके, तर डाउनलोड अगेन. आता अशा पद्धतीने माझी जी फाईल आहे ती इथं डाउनलोड झालेली आहे. मी सिम्पली याच्यावर ओपन करतो, क्लिक करतो आणि इथं तुम्ही पाहू शकता माझ्या फोटोजमध्ये ही जी पत्रिका आहे, निमंत्रण पत्रिका, ती इथं तुम्हाला दिसत आहे. जर तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये गेलात तर तिथं देखील तुम्हाला ही जी निमंत्रण पत्रिका आहे ती दिसून जाईल. तर तुम्ही अशा पद्धतीने तुमची जी निमंत्रण पत्रिका आहे ती बनवू शकता. तर मित्रांनो, तुमच्या ओळखीतील जर कोणाचं लग्न असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, तसेच या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा.